बोनेट सोड.
मग काय धरू?
हा दंडा धर खाली.
हा.
चालू रे.
हा.
बसले का? मारू का किक?
गाडी चालू होत नाही. अय कवड्या, गाडी चालू नव्हती. चॉक देऊन घे, चॉक.
अरे चालू चालू चौकी घे ना.
चॉक दे बोमल रे.
चौकी दे.
चला बसा रे.
गेला का चॉक?
की तिकडे खूप. चला बडा.
तसं का असं चौक ना.
बसा. थांब रे. नाही नाही करा हा? मारू रे.
बसले हा.
चला, गाडी केव्हाची बंद झाली? तुझे झटके बंद होत नाही का रे?
हा खड्डे येणार भाऊ.
गाडी चालूच झाली नाही, खड्डे आले का? आणि तुझी गोष्ट का रे? चला म्हटलं पोरगा चांगला आहे, याला गाडी देऊ चालवायला.
हा. हा.
यालाच म्हणतात धरम करा,
हा, आणि चवडी करा.
धरम करा आणि चावडी चढा. अरे मला वाटलं गरीबाचा पोरगा गाडी चालवत बरं होईल, परंतु म्हण आहे, ज्याचं काम त्याने करवा.
हा बर. हा. आलत्या बोलत्याने मायणी घालवा. सकाळी तूच घाली ना माय.
चला बसा.
हा.
त्याचे वांगे तुमच्या
मागे मागे.
बापरे, मी काय म्हणतो?
बरोबर
हा.
बसले व्यवस्थित.
आव. आ.
त्याला मग तोंडमध्ये घे, काटा ताटा
काट्या बेट्या तोडाय रे.
हा.
बसले रे, चालू रे.
हा.
थांब रे भाऊ, उतरा रे.
बापरे, काय
काय झालं रे?
येन काय तर टोचलं भाऊ.
अरे बिडू
टोचलं? याच्या टोचली असेल त्याला.
नाही नाही
शेवटीचा नाळा पुसला अशी.
नाही नाही, मला असं वाटतं ये ना जीभच टोचली.
हा जीवाशी का बरे बसले,
बडा.
हा.
बसले रे,
हा.
हा हा,
चालू रे.
थांब रे मग, उतरा खाली.
हा काय झालं रे?
हा, कोणीतरी पाजलं.
पाहिलं नाही, पेट्रोलचा वास आहे, पेट्रोल
चाक दिला झाली का?
हा, ते आता चोपलं होतं ना तेव्हा.
चॉक दिला होता. बस बसले, चालू रे.
बस. हा
थांब रे बा.
हा
बापरे, उतरा.
उतरा.
गोलू काय झालं रे?
हा, काय ते भाऊ?
चढ उतर पाय दुखायला लागले ना. बसा,
चढ उतर चढ उतर, त्या भाऊला तकलीफ होती का?
बरोबर आहे, त्रास होतोय ना. बसले का?
हा.
चालू रे.
हा. बापरे, हिला कोणाच्या फ्रीज मध्ये होती?
अरे थंडीचे दिवस आहे, स्टार्टर घ्यायला थोडा टाइम लागते गाडी. नीट बसा.
असं का? असं का? हा.
मला ठिकाणी उद्या सकाळची गाडी आपली बंद पडी जाऊ होती, तिने बॅटरी टोचन करत असं.
हा. हा, टोचा मग
मग.
काय रे?
बापरे.
हो.
क्रांती भाऊ.
हा.
पाय वर एक्सल तुटला का?
भोसडीच्या, मोटरसायकलला एक्सल राहतो का? ए, चालताना या ठिकाणी आलो. इथे जर विचारलं हो तमासगीर असतात कुठं, लोक काय म्हणतील?
हा, वेडकट आहे.
चावट आहे.
चावट.
मग जायचं कसं?
बोर्ड याचं.
बोर्ड वाचत.
बोर्ड.
कोण वाचतं पहिले बोर्ड?
कोण वाचतं रे बोर्ड?
मी वाचतो.
वाच.
बोर्ड आहे.
हा.
मस्त आहे.
मस्त आहे.
चांगलं आहे.
चांगलं आहे.
प्युअर आहे.
एकच झालं सगळं.
प्यार करने वाले कभी डरते नहीं.
बापरे, प्यार करने वाल्याचं आहे का?
हाँ.
हा, म्हणलं का लफड्याचं आहे?
प्यार करने वाले कभी डरते नहीं.
हा, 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 हा.
इमल का छाप खाने वाले कभी मरते नहीं.
कॅन्सर होतो. तू वाच.
अहो, काय बोर्ड वाचन रे?
तो चुकला, तू चोखू नको. चुकू नको.
चुकू नको. वा.
वा.
काय बोर्ड आहे?
हा, तो बी तेच म्हणत होता का, वा, क्या बोर्ड आहे. मला चांगला दिसतोय.
मला असं वाटतं कलर नाही लिहिलेले.
हा, त्या पेंटरला सांगलं होतं, शेंबडा लिहितो.
वाचू?
वाच.
5 वर्षाचा बाळ राजा.
ओ, बापरे, लहान मुलांचं आहे.
मग?
वा.
5 वर्षाचा बाळ राजा.
हा, हा.
त्याला देशी टँगो पाजा.
हा. देशी टँगो पाजा. 5 वर्षाचा बाळ राजा, त्याला देशीचे क्वार्टर पाजा. सकाळी 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला पोलिओचा डोस पाजा.
अरे भोसडीच्या, 5 वर्षाच्या आतील मुलांना पोलिओचा डोस पाजा.
असं आहे का ते?
असं आहे ते.
हा.
हा, बोर्ड आता तू राहिला.
हा.
वाच.
हा, मी वाचतो, हा. लढा रे.
रमेश रडतोय. तुझी आई गेली?
नाही.
तुझा बाप वारला?
नाही, नाही. तिकडे पेतो बुवा.
तुझ्या घरातलं कोणी गेलं?
कोणीच नाही गेलं.
मग रमेश, तू रडतोय, आम्हाला रडवतोय.
हा. हा.
झालं काय?
मला बोर्ड वाचता येत नाही रे भाऊ.
चला, बोर्ड वाचता येत नाही म्हणून रडायला लावतोय का? अरे म्हण गेलेले, या गोष्टीसाठी शिक्षण फार महत्वाचं आहे.
हा. बरोबर.
Because education is most important for this thing, understand?
बापरे, इंग्लिश मारू नको.
बरोबर आहे, शिक्षण फार महत्वाचं असतं.
मी प्रश्न सांगतो, उत्तर देशील का?
Why not? You can ask any question in English or Marathi. कोणत्याही प्रश्न विचारू शकतोस.
इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतस?
अरे काय बघ, it is a, बघ, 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 केवढा लहान पोरगा आहे, किती उत्तर सुंदर दिलं. It is a very simple question. It's called in English a buffalo.
No buffalo.
म्हशीला बफेलो म्हणता.
बफेलो नाही म्हणता.
बफेलो म्हणता.
बफेलो नाही म्हणता.
मग तू सांग, म्हशीला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
डोबट.
डोबळ म्हणता म्हणे.
म्हशीला शुद्ध अहिराणीत डोबळ म्हणतात.
शुद्ध अहिराणीत डोबळ म्हणतात.
आणि इंग्लिश मध्ये?
याला, याला म्हणतात.
बफेलो म्हणतात.
हा.
बोर्ड कसं वाचायचं?
कसं?
येथे.
हा, गले में किसकिस होती?
नो. येथे.
हा.
आणि येथे.
वा.
येथे.
हा.
आणि येथे.
आणि मग ते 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 ते.
येथे नाचत मासे चालतात.
हा. हा, येथे नाचत मासे चालता, झिंगे झाडावर चढता, ढेबरी डिस्को करता आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसता.
खेकड्यांना आमच्या आईच्या झोपड्यात घालतो का?
मग इथे नाचत मासे चालता का?
इथे नाच व तमाशे चालतात. ए, हे आपण तमाशगीर लोकांचं घर.
हा.
तमाशगीर हा देखील एक व्यक्ती असतो.
बरोबर.
आणि आपण सुद्धा एक व्यक्ती आहोत.
हो.
म्हण केलेली आहे, गिव्ह रिस्पेक्ट आणि टेक रिस्पेक्ट.
हा.
आपण जर कुणाला हो म्हटलं तर तो आपल्याला का हो म्हणतो आणि कुणाला अरे केलं तर तो आपल्याला का रे म्हणतो. म्हणून व्यक्ती जरी तमाशातला असला तरी त्याला किंमत आहे.
हा. बरोबर.
मानपान देऊन त्याला बोलणं हे आपलं काम आहे.
बरोबर.
पद्धतीत बोलवायचं.
मग?
शिस्तीत कसं?
हा.
शिकून घे.
हा. बापरे, गले में खिसखिस.
येस यार.
सेक्स की गोली लो, खिसखिस दूर करो.
Vicks.
Sex.
Vicks, Vicks.
Sex.
Vicks.
मी तर सेक्सच खास.
विक्स म्हणतात त्याला.
हा.
आरडी कशी द्यायची?
हा.
अहो, म्हटलं.
माझं उठलं डोकं, डोकं.
जरा.
दे रे.
आवाज कसा द्यायचा?
आवाज कसा द्यायला पाहिजे?
व्यवस्थित.
एका आवाजात बाहेर.
बाहेर यायला पाहिजे.
मग?
आवाज मी द्यायला पाहिजे.
नाही.
हा?
माझ्या मायला बोलाव ना.
तुझ्या मायला जर इथं आणलं तर ते आवाज बाहेर येईल का?
आवाज द्या.
देऊ का आवाज?
हा.
ओ बाई!